कारवार लोकसभा मतदारसंघात काॅंग्रेस भाजप लढतीत कोण विजयी होणार, जनतेचाच कौल. बेळगाव जिल्ह्यातील दोन मतदारसंघ खानापूर, कित्तूर तर कारवार जिल्हा सहा मतदारसंघ हल्याळ, कारवार, कुमटा, भटकळ, शिरशी आणि यल्लापूर अशा विचित्र लोकसभा मतदारसंघात एक बेळगाव जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघातील काॅंग्रेसच्या उमेदवार माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर तर त्यांच्या विरोधात उभा असलेले कारवार जिल्ह्यातील भाजपचे उमेदवार माजी सभापती व शिरशीचे माजी आमदार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांच्यात काॅंग्रेस भाजप ही प्रमुख लढत असून यात कोण विजयी होणार हे उद्या मंगळवार दिनांक सात मे रोजीच्या मतदानावर अवलंबून आहे. काॅंग्रेस व भाजप दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरल्यापासून प्रचाराची रणधुमाळी सुरू केली होती. यावेळी प्रचारवेळी दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत मतदारांना जास्त प्रभावित करत आपणच निवडून येणार असा विश्वास व्यक्त करत निवडणुकीचा प्रचार केला. भाजपच्या उमेदवारांनी नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होण्यासाठी भाजपला मतदान करा, तर काॅंग्रेसच्या उमेदवार कर्नाटकात काॅंग्रेस सरकारने पाच गॅरंटी योजना राबवल्या, त्यामुळे जनता खुश झाली आहे. एवढेच नव्हे तर केंद्रात काॅंग्रेस सरकार आले तर महिलांना गृहलक्ष्मी योजनेअंतर्गत वर्षाला एक लाख रुपये मिळणार आहे, तेव्हा काॅंग्रेसच्या उमेदवाराला मतदान करून विजयी करा असे आवाहन केले. याचे उत्तर उद्या मंगळवार दिनांक सात रोजी मतदारच मतदान करून येत्या चार जून रोजी निकाल देतील. सर्व काही मतदारांच्या हाती आहे. कारवार लोकसभा मतदारात आतापर्यंत सतरा लोकसभा निवडणुका पार पडल्यात, तर उद्याची सात मे रोजी होणारी लोकसभा निवडणूक ही अठरा लोकसभा निवडणूक आहे. या सतरा लोकसभा निवडणुकीपैकी नऊ लोकसभा निवडणुका काॅंग्रेस पक्षाने जिंकल्या आहेत, तर भाजपने लोकसभा सात वेळा जिंकल्या. तर केवळ एकदाच अपक्ष उमेदवार कारवार लोकसभा मतदारसंघावर निवडून आलाय. त्यामुळे कारवार लोकसभा मतदारसंघ हा काॅंग्रेसचाच बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तर सध्याच्या स्थितीत कारवार लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे पाच आमदार काॅंग्रेसचे आहेत, त्यामुळे काॅंग्रेसचे पारडे जड होईल का? असे असताना देशात मोदीची लाट सर्वत्र आहे. जो तो मोदीकडून बघून मतदान करणार अशी चर्चा होताना दिसत आहे. देशात पुन्हा एकदा मोदी पंतप्रधान होऊ दे अशी बऱ्याच जनतेची मागणी आहे. तेव्हा कारवार लोकसभा मतदारसंघात काॅंग्रेस भाजप ही दुहेरी लढत नक्कीच होणार. या दुहेरी लढतीत कोण विजयी होणार हे येणारा काळच ठरवणार.